शेतकरी बंधू नमस्कार. एक बेडपासून आपण गांडूळ खत निर्मिती प्रकल्प याला सुरुवात त्या ठिकाणी केलेली आहे. एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे म्हणा किंवा आपल्या काळ्याची सेवा म्हणा, एक बेडपासून आपण गांडूळ खत निर्मिती हा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. हा जो बेड आहे हा 12 फूट याची लांबी आहे, 4 फूट रुंदी आहे आणि 2 फूट याचा हाईट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. घरच्या घरी सकाळीच हा बेड आपण इन्स्टॉल त्या ठिकाणी केलेला आहे. अशा पद्धतीनं आपण जवळपास 15 लाकडं, 15 जे बांबूचे लाकडाचे काळे असतात याचा वापर करून आपण हा पूर्णपणे बेड या ठिकाणी इन्स्टॉल करून घेतलेला आहे. आणि पण या बेडला 4 इंच उतार त्या ठिकाणी दिलेला आहे, ते म्हणजे वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी. वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी अशा पद्धतीनं आपण हा पाईप त्या ठिकाणी कापून घेतलेला आहे आणि प्रत्येक बेडला एक जाळी शेवटी त्या ठिकाणी दिली असते. त्या जाळीच्या सहाय्याने आपण वर्मी वॉश त्या ठिकाणी कलेक्ट करू शकता. या बेडबाबत किंवा बेड कसा भरावा, कसा इन्स्टॉल करावा यावर सविस्तर माहिती आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूबला त्या ठिकाणी व्हिडिओ आलेला आहे आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी, हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि अशाच माहितीकरता इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.